दिवशी डिवोर्स याचा असं नव्हे. त्याच्या अगोदर तुम्हाला जे आहे ते देवाकडे जाणं आवश्यक आहे आणि समेट करून घेण्याची आवश्यकता आहे, क्षमा करण्याची किंवा मागण्याची आवश्यकता आहे. या गोष्टीकडे जाणं खूप आवश्यक आहे, कारण डिवोर्स हा शेवटचा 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 उपाय आहे. त्याच्या अगोदर ह्या दोन गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. समजा तुमचा पती किंवा पत्नी जर तुमच्याशी क्षमा मागतीये, समेट करण्यासाठी तयार आहे, तर तुम्ही क्षमा करणं खूप आवश्यक आहे आणि जीवनात पुढे जाणं खूप आवश्यक आहे. डिवोर्स हा लास्ट ऑप्शन आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त, या कारणाव्यतिरिक्त जर तुम्ही घटस्फोट दिला आणि दुसरं लग्न केलं तर पवित्र शास्त्र